आपल्या सगळ्यांना गोष्टी ऐकायला आवडतात मित्रांनो. आपण बघितलं असेल पहिल्या भागामध्ये आपण एक गोष्ट ऐकली, त्या गोष्टीचं नाव होतं का बिरबलाला बिरबल नाव कसं पडलं. आज आपण मित्रांनो त्याचा दुसरा भाग बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, जुन्या काळामध्ये राजे महाराजा असायचे. राजा महाराजांना शौक असायचे. कोणते शौक? मुजऱ्याचे कार्यक्रम घेणे, गाण्याचे कार्यक्रम घेणे, सोंग वगैरे. तर असे कार्यक्रम मित्रांनो ते त्यांच्या दरबारात घ्यायचे आणि अशा कलावंतांना ते त्यांच्या पदरी कामाला ठेवायचे. आता म्हणजे मित्रांनो आपल्याकडे म्हणतात का बघा, म्हणजे त्या काळी राजे रजवाडे वगैरे महाराज काय करायचे, कलावंतांना राजाश्रय द्यायचे. तर याला राजाश्रयाचा प्रकार म्हणतात. म्हणजे आपण त्याला नोकरीला ठेवणं म्हणण्यापेक्षा राजाश्रय ते देत होते असं म्हटलं तर उत्तम ठरेल. आणि असंच मित्रांनो मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, फक्त जगाच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर दोनच राजा असे होऊन गेले. मग त्यांनी कलावंतांना राजाश्रय तर दिला, पण कधी त्यांनी त्यांच्या कलेचा आस्वाद घेतला नाही. असे दोनच राजे मित्रांनो सबंध जगाच्या इतिहासात होऊन गेलेत. त्यातलं पहिलं नाव आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज. मित्रांनो यांनी अनेक कलाकारांना राजाश्रय दिला, पण कधी त्यांनी दरबारामध्ये बसून मित्रांनो मैफिलीचा कधी आस्वाद घेतला नाही आणि कधी त्यांनी कधी मुजऱ्याचे कार्यक्रम कधी केले नाही. आणि त्यांनी मित्रांनो सगळ्या जर आपण त्यांचा सगळा इतिहास बघितला तर मित्रांनो जगामधले सगळ्यात चारित्र्यशील राजे आणि म्हणून ह्या दोन राजांचा नावलौकिक आहे. आणि कधी त्यांनी मित्रांनो आपण बघितलं असेल आत्तापर्यंत जगामध्ये स्त्रियांचा सगळ्यात सन्मान करणारे राजे म्हणून ह्या दोन छत्रपतींचा उल्लेख होतो. पण मित्रांनो त्या काळात अकबर, तर ह्या अकबर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, हे मित्रांनो सगळे कसे मोगल रंगीन होते. तर ह्या अकबराच्या दरबारामध्ये मित्रांनो त्यावेळेस आपण म्हणूया सोंगाड्याचा कार्यक्रम चालू होता आणि तिथं एक सोंगाड्या होता मित्रांनो. तो सोंगाड्या काय करायचा, आपल्याला माहिती आहे सोंगाड्या वेगवेगळे रूप घेत असतो, आपण म्हणूया बहुरूपी. तर तो वेगवेगळे सोंग साजरे करत होता आणि दरबारामध्ये त्याला वाहवा भेटत होती. तो सगळ्यांचं मनोरंजन करत होता, सगळे लोक टाळ्या पिटत होते. आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस असे कार्यक्रम होतात त्यावेळेस राजा वरती बसलेला असतो, त्याच्या बाजूला त्याचं प्रधान मंडळ बसलेलं असतं, समोर सामान्य जनता बसलेली असते, प्रेक्षक असते. अशाच ह्या प्रेक्षकांमध्ये बिरबल होता. आणि मग झालं काय मित्रांनो, त्या सोंगाड्याने काय केलं, त्या सोंगाड्याने एका बैलाचं रूप घेतलं. बैलाचं रूप घेतल्यानंतर तो जरा थोडासा कसा बैल कसा चालतो, साधा नाही चालत ना, असा डुलत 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 चालतो. तसा तो बैल मित्रांनो हांबरत डुंबरत आला. तर म्हणजे त्यांनी बैलाचं रूप घेऊन असा तो मित्रांनो आला. आल्यानंतर सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला, त्याच्यावरती बक्षिसांचा वर्षाव झाला. राजानेही मित्रांनो, राजा म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस तो अकबर होता त्या अकबर बादशाहनी सुद्धा बक्षिसांचा वर्षाव केला. आणि मित्रांनो टाळ्यांचा कडकडाट झाला, पण बिरबलाने मात्र त्या बैलाच्या पाठीवरती एक बारीकसा खडा मारला आणि त्या बैलाने खडा खडा लागल्या जागेचे कातडे थरथर हलविताच तो तरुण वाहवा असे म्हणाला. आणि म्हणजे काय झालं, बिरबलाने का ज्या माणसाने बैलाचं जे काय रूप घेतलं होतं त्याच्या पाठीवर खडा मारला. खडा मारल्यानंतर मित्रांनो त्याला तो थोडा लागला आणि ते मग त्याचं कातड थरथर कापलं. आपल्याला माहिती आहे बैलाला खडा मारल्यानंतर बैल कसाच थरथर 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 का कातड कापवतो, त्याचं तसं त्यांनी कापवलं. आणि मग मित्रांनो मग त्याची वाहवा बिरबलाने केली आणि लगेच आपल्या डोक्यातील टोपी त्या बहुरुप्याच्या अंगावर फेकून त्याचे कौतुक केले. आणि मग मित्रांनो प्रेक्षकातील एका गरीब तरुणाने डोक्यावरची एक साधी टोपी त्या बहुरुप्याच्या अंगावरती भिरकवताच तिथे जमलेले सरदार हसले. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, सरदार म्हणा किंवा प्रधान मंडळ असतं तर ते सगळं प्रधान मंडळ त्याच्यावरती हसायला लागलं. तो पाहून तो बहुरूपी सर्वांना उद्देशून म्हणाला, कुणी राग मानू नका. तो म्हटला कुणी राग मानू नका, पण इथे जमलेल्या सर्व सर्वांमध्ये इथे जमलेल्या सगळ्यांमध्ये फक्त एकच हा गुणी तरुण आहे का त्यांनी माझ्या गुणाची पारख केली आणि मग याने माझ्या बाह्य सोंगावरती समाधान न मानता माझ्या अंगावर खडा मारून खडा मारून जेव्हा मी खऱ्या बैलाप्रमाणे खडा लागल्या जागेचे कातडे मी जेव्हा थरथर हरवलं तेव्हा याने माझे कौतुक केले, तेव्हाच याने माझे कौतुक केले. म्हणून मला बाकीच्या माणसांनी कितीही इनाम देऊ द्या, बाकीच्या माणसांनी मला कितीही बक्षीस देऊ द्या, पण त्या बक्षिसांपेक्षा यांनी मारलेला खडा हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी माझ्या खऱ्या गुणाची, माझ्या खऱ्या कलेंची पारख केली. आणि म्हणून त्यांनी मला जी टोपी दिली ना, त्या टोपीचं मोल माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या तरुणाच्या बुद्धिमत्तेची चमक लक्षात येताच त्याला जवळ बोलवून व त्याचे नावगाव विचारून मग त्याला बादशाने, अकबर बादशाने त्याला विचारले. मग काय विचारलं अकबर बादशाने त्याला? अकबर बादशाने त्याला विचारले, बिरबल तू माझा होशील का? म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना बघा मित्रांनो, तू मेरी हो की क्या, मैं तेरा हो गया हो, असं नाही. हे मित्रांनो ही भा म्हणजे का जी भावना वेगळी, ही ही भावना गुणवत्तेची भावना आहे, ही विद्वत्तेची कदर आहे. आणि मग त्याने विचारलं, तू माझा होशील का? त्याच्यानंतर मग बिरबल म्हटला, खाविंद, आपल्या बोलण्याचा अर्थ माझा तेवढासा लक्षात आला नाही. असे मग बिरबलाने त्या अकबर बादशाला बोलून दाखवले. काय दाखवलं बोलून? आपल्या बोलण्याचा अर्थ माझ्या लक्षात आला नाही. आता म्हणजे आता जर समजा त्यावेळेस का बिरबल म्हटला असता हो, तर मग त्याला फक्त एखादं काहीतरी छोटीशी नोकरी भेटली असती. पण बिरबल म्हटला तुमच्या बोलण्याचा अर्थ माझ्या लक्षात आला नाही, म्हणून त्यावेळेस मग अकबर बादशाह म्हटला, तू माझ्या मंत्रिमंडळामध्ये येशील का? आणि बिरबलाने उत्तर दिले, खाविंद. आता त्या काळामध्ये मित्रांनो म्हणजे आपल्याकडे कसे राजा महाराजांना राजे महाराजे म्हणायचे, महाराज म्हणायचे, तसे ज्यावेळेस बादशाह असायचे त्या बादशाला खाविंद म्हणायचे. तो म्हटला तर तो काय म्हटला, खाविंद, अहो ताकालाही माग असलेल्या मला आपण अमृत देऊ केले असता मी ते कसे नाकारेन?
आणि मग बिरबलाचे हे चातुर्यपूर्ण उत्तर ऐकून बादशाह खुश झाला आणि त्याला दरबारी वेश देऊन दरबारामध्ये मंत्रिमंडळाचा प्रवेश दिला गेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं का पहिल्या भागामध्ये बिरबलाला बिरबल नाव कसं पडलं आणि बिरबलाचा ह्या बिरबलाचा खाविंद किंवा अकबर बादशाच्या दरबारामध्ये प्रवेश कसा झाला, तर ही गोष्ट आपण ऐकली मित्रांनो. आता तेव्हा मित्रांनो बघा, एकंदरीत जर ही समजा आपल्याला ही जर कथा चांगली वाटली असेल ना मित्रांनो, तर आपण आपल्या या कथेला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका. आपण मित्रांनो परत भेटूच तिसऱ्या कथेमध्ये. आणि म्हणजेच मित्रांनो ती पहिली सलामी जी आहे ना, ती पहिली सलामी हा बिरबल अकबर बादशाला कशी देतो ती आपण पुढच्या भागामध्ये बघूया.